नाही. तिथून तपास काढला तर एस I T. S I टीच्या तपासात काय आलं? तपास करताना कुठली गोष्ट काय असते, तपासाची सुरुवात कुठून असते? घटनास्थळापासून तपासाची सुरुवात होते. संतोष देशमुख यांच्या केसमध्ये एकही सरळ सरळ साक्षी पुरावा नाही चार्जशीट कोणता नाही, I witness नाही. तीनशे दोनच्या घटनेला कन्क्लुझिव्ह प्रूफ असल्याशिवाय शिक्षा कशी लागेल? तर लागू शकत नाही.
परिस्थिती पुरावे.
पर ऐकून घ्या, सगळ्यात कन्क्लुझिव्ह प्रूफ असतो I witness. I witness ह्या केसमध्ये कन्क्लुझिव्ह प्रूफ काय काय आहे? सीडीआर रिपोर्ट काढला, मोबाईल जप्त केले, सगळ्यांचे जबाब घेतले, पण हे सगळं गुंतलं कशात माहिती आहे का? परिस्थितीजन्य पुरावा, ज्याला आपण सर्कमस्टान्शियल एव्हिडन्स म्हणतो. सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची जर उद्या चेन जुटली, ती कठीण आहे, पण जर जुटली ह्या तपास यंत्रणेच्या रिपोर्टनुसार, आपण ज्याला आम्ही पोलीस फायनल रिपोर्ट म्हणतो, आपल्या सामान्य भाषेत चार्जशीट म्हणतो, पोलीस फायनल रिपोर्टची जर ही सर्कमस्टान्शियल एव्हिडन्सची चेन जुटली तर काय सिद्ध होतंय? घटनास्थळावर हजर असलेले ते चार ते पाच आरोप, याच्या व्यतिरिक्त बाकीच्यांना शिक्षा लागणार कशी? कारण बाकीच्यासाठी सरळ दुसरा दुसरा पुरावा.
वाल्मिक
आणि काय काय राजीनामा दिला नाही? फक्त वाल्मिक कराडसाठी राजीनामा दिला नाही. चार्जशीट अशी बनवल्या गेली, हे अहो हे चार आरोपी उद्या कन्फेशन देतील कोर्टात की आम्ही मारलं संतोष देशमुखला, वाल्मिक कराडचा हात नाही, हे उद्या म्हणतील. तसे तसंही त्यांना जीवाचं काही नाही पडलं. आणि ज्याच्याकडे जेलची चावी असते ना, त्याला घर आणि जेल वेगळं नसतं.
बरोबर.
पण आता पाटलांनी जे सांगितलं,
तर लक्षात ठेवा. आता चार्जशीट मध्ये मला सांगा, चार्जशीट मध्ये तो जामीन ठेवतो का? ठेवणार नाही. तो वातावरण शांत होते. धनंजय मुंडेने आजच का राजीनामा दिला? तपास पूर्ण झाला ना, आज गरज नाही ना, आज गरज नाही ना अधिकार तपासिका अधिकाऱ्याला फोन करायची की जा कोटकरचा जबाब घे, जा सरांचा जबाब घे, जा जीवनचा जबाब घे, गरज नाही ना आज बोलायची. तर आज राजीनामा घेऊन काय करता?
काहीच गरज नाही.
आपल्याला नुकसान नव्हतं करायचं धनंजय मुंडेचं, आपल्याला चार्जशीट पक्की लागत होती, नाही घेतला राजीनामा, कुणी नाही घेतला. अहो तपास यंत्रणा काय असतं, तपासाचे जे अहवाल असतात ते सब बाहेर देता येत नसतात पोलीसवाल्यांना, पण गृहमंत्र्याला हाय प्रोफाईल केसेसमध्ये डे टू डेचा अपडेट द्यावं लागतं. आयबीला, तपास यंत्रणेला. यांनी दिलं नसेल फडणवीस साहेबाला, फडणवीस साहेबांनी ते पाहिलं नसेल, त्यांना दिसलं नसेल कोणाकोणाचे कॉल आले. जो माणूस रात्रंदिवस सावलीसारखा आपल्या सहकारी मंत्र्यासोबत आहे त्याचा राजीनामा घ्यावणे वाटला. अहो निष्पक्ष चौकशीसाठी तरी उद्या जर चार्जशीट मध्ये काही आलं नाही धनंजयच्या धनंजय मुंडेच्या विरोधात तर मी त्याला परत मंत्री करीन, हे त्यांनी ठासून बोलायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं ना.
पण काय उपाय काय झाला? उपाय उपाय मला एक मला एक नाही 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 मला एक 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 मिनिट, मला एक उपाय वाटतोय.
काय उपाय? आता चार्जशीट आली, चार्जशीट सुधारता येत नाही आता
आता जे पाटलांनी सांगितलं,
का? आपल्या एका सुद्धा एक सुद्धा वकील मराठा नेता नाही का? किती वकील मराठा आहे कोर्टात लढणारे?
नाही नाही ऐका ऐका, उज्ज्वल निकम उज्ज्वल उज्ज्वल निकम गेलेले आहेत.
किती मराठा लोक आहेत का? कुणाच लक्षात नाही आले?
मला हे उपाय सांगतो मी एक. आता जे पाटलांनी सांगितलं,
उज्ज्वल निकम सरांची दोन दिवसापूर्वी नियुक्ती झाली, तोपर्यंत चार्जशीट पूर्ण झालेली होती.
उद्या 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 काय अडचण आहे?
मग आता चार्जशीट पूर्ण झाली, कोर्टातला कोर्टाचा कोर्टात संतोष देशमुखचा भाऊ धनंजय देशमुख बी जज म्हणून बसला
एक मिनिट एक मिनिट ऐका ना,
ते ताबडतोब ताबडतोब.
आणि पुरावा नसेल तर कशी शिक्षा देईल तो? मग मला सांगा, सरकारवर अविश्वास नाही का आपला?
एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, कोर्टामध्ये मी पण केस लढलेली आहे, मी सांगतो जरा ऐका, प्रॅक्टिकली केस सांगतो.
संतोष देशमुखच्या संतोष देशमुख मेला का?
प्रॅक्टिकली तीनशे दोनच्या दोन अपडच्या दोन केसेस लढलेले आहेत.
माणूस मेला का सांगा मला काय जात जात धरून बसलो आपण?
काय चालतं कोर्टामध्ये प्रॅक्टिकली मला माहिती आहे.
जातीचा विषय आहे का तो?
ऐका, चार्जशीट काय लिहायची तरी उद्या, पण आपला वकील उज्ज्वल निकम, मला म्हणायचं की मराठा संघटनेतर्फे उज्ज्वल निकमला निवेदन देऊ आपण
जातीचा विषय. अहो मारा ना, मारा ना, मारा ना.
ठीक आहे, ते झालं.
आणि त्यांना सांगू की कराडला फाशी द्या, त्यासाठी तुम्ही करा, हे करता येईल आपल्याला.
नाही, एक लक्षात घ्या, अशा कित्येक केसेस
हा
पण जज साहेब जेव्हा निकाल देतील
आहे, अशा कित्येक
पण डॉक्युमेंट्स
ते चार्जशीटच्या आधारावर देतील ना, त्याच्यामध्ये जे पुरावे तेवढे देतील.
उज्ज्वल, एक मिनिट, एक मिनिट बाबा, अशा कित्येक केसेस आहे ज्याच्यामध्ये उज्ज्वल निकम आहे आणि आरोपी
पण तिच्या
त्याच्यात वाढवता येते, चार्जशीटच्या पुढे पुढे
सुटलेले. औरंगाबादची घटना आहे, सुटलेले आरोपी
देवगिरी कॉलेज समोरचा.
सुटणार नाही.
सुटले नाही.
ते ऐकून घ्या त्यांचं काय म्हणणं ते.
मग काय असतं, न्यायालय कुठल्याही गोष्टीला निर्णय देत असताना पोलीस फायनल रिपोर्ट आणि न्याय साक्षी पुरावा तपासतं. उद्या संतोष देशमुखच्या केसमध्ये न्यायालय शिक्षा पण देईल, पण जो मेन आरोपी त्याला त्याला तुम्ही कसं, तुम्ही कुणाचं म्हणणं?
चार्ज
अहो संतोष देशमुखचा खून हा अतिशय प्री प्लॅनिंग करून जो माणूस संतोष देशमुखचा खून करायला आला होता ना, तो रात्री झोपताना बी विचार करत होता की उद्या संतोष देशमुखला मारायचं आहे.
चार्जशीटच्या बाहेर काहीच होणार नाही.
क्रांती चौक मध्ये आहोत.
सकाळी उठून घरून त्याच्यासाठी निघाला की मला जाऊन संतोष देशमुखला मारायचं आहे.
क्रांती चौक.
प्लॅनिंग तर केलीच, पण इंटेन्शन दोन दिवसापासून मनातून घेऊन फिरत होते. अहो बॅक हिस्ट्री केसला खंडणीचे गुन्हे दाखल आहे, चोवीस तास माणूस सोबत आहे मंत्री साहेब महोदयांच्या, आणि राज्याच्या प्रमुखाला साधा राजीनामा घेऊन वाटला. मग काय दुश्मन आहे का फडणवीस साहेब? मला काय करायचं का? मग अजित पवार माझ्या घरचा आहे का? तो संतोष देशमुख माझ्या घरचा आहे? अहो आज संतोष देशमुख मेला, उद्या कुणी मरण ना. असे किती खुनं झाले.
मारलेत ना.
एखादी घटनेनंच वाचा फुटती ना, एखाद्या घटनेनं तरी हे कल्चर संपन्न ना.
एखाद्या घटनेला फुटते.
आज संतोष देशमुख अहो काय काय राव त्याचं म्हणणं काय होतं संतोष देशमुख?
उपाय सांगा ना तो
अरे बाबा मग हातपाय तोडन तुम्ही.
काय करायचं पुढे सांगा ना.
काय करा सांगा ना उपाय.
चार्जशीट तयार झालेली आहे, चार्जशीट तयार झालेली आहे.
पुढलं सांगा.
तपास यंत्रणेला एकच मागणी असली पाहिजे, धनंजय मुंडे सह आरोपी पाहिजे. धनंजय मुंडे सह आरोपी होऊ नये आणि वाल्मिक कराड उद्या तीनशे दोन म्हणजे दोषी नाही. हे वाल्मिक कराडला कसं दोषी का ठरवतील?
खंडणी
खंडणीच्या दोषी ठरवतील, तो हायकोर्टातून सुटून जाईल
खंडणीमध्ये, मर्डर केस मध्ये नाही.
नाही नाही, या मर्डरमध्ये सह आरोपी करू.
हायकोर्टात
आणि तो सुटून गेला तर महाराष्ट्रात नाही येणार, तो स्वित्झर्लंडला जाईल, सिंगापूरला जाईल, इंग्लंडला जाईल, तिकडे महालात राहील.
परत येणार नाही.
काचाच आहे तो बेलवर बाहेर आल्यावर.
हो,
पण कुणी मागणी केली नाही. महाराष्ट्राचं दुर्दैव आहे, मराठा म्हणत नाही मी, एखाद्या तरी बहुजन नेत्यांना समोर येऊन निष्पक्ष चौकशीची मागणी करायला पाहिजे होती. अहो महाराष्ट्रातला विरोधातला एक तरी आमदार बसला का मंत्रालयात समोर?
उद्या आपल्या संघ
आज आपण अजित पवारला नाव ठेवतोय, आज आपण अजित पवारला नाव ठेवतोय, फडणवीसला नाव ठेवतोय. आपण काय केलं?
खरंच आहे.
ज्यांनी घरं भरले क्रांती मोर्चाच्या नावावर त्यांना बोललो का आपण? ते उठले का तुला इथून? झोपेलेत ना ते. कुणी मॅनेज केले मोर्चे, कुणी समाज मातीत घातला. आपलं आरक्षणापासून आपण किती लांब गेलो याचा विचार करा.
अहो त्या गुन्हे त्या
आपण आरक्षणापासून हजार पाऊल लांब गेलो, आपल्या दोन पिढी आरक्षणापासून लांब गेल्या.
दादा दादा आपण एका ठिकाणी ऐका, खाली बसून बोलू आपण.
हा माझं वय आहे का हे बोलायचं? ताई काय बोलतोय मी?
हे गरजेचं आहे.
आपण संपलोय.
हे बाकीच्या लोकांना माहितीच नाही.
मराठा समाज
हेच मेन आहे, हेच मेन आहे.
हे बाकीचे घोषणा देणं आणि फक्त हे करणं
एकटा पडला माहितीये का? संतोष देशमुख जातीचा विषय होता का?
ते ते होत राहील.
उपयोग नाही त्याचा. घोषणा देणं
कोपर्डीची घटना जातीचा विषय होता का? अहो गुप्तांगात माती टाकता महिलेच्या जातीचा विषय का होतो? कुणी नेला तो जातीवर?
काय कोणी निष्पक्ष याची चौकशी केली नाही? काय झालं कोपर्डीच्या घटनेत?
काही नाही. आज आठ दादा, आज आठ वर्ष पूर्ण झाले तरी अजून ताईला न्याय नाही, माहिती का?
करोडो लोक जमा आले ना. मग
तीन आरोपी सडू राहिले की जेलमध्ये त्याचे. एकाने स्वतः आत्महत्या करून घेतली तरी सरकारला वेळ नाही त्यांना फाशी द्यायला.
सांगा ना थोडं, सांगा ना. हे चार लोकांना शिक्षा ज्यांनी मारलं संतोष देशमुखला, हे आरोपी नाही आहेत. आरोपी जे आहेत त्यांनी ज्यांनी हे लोक जन्माला घातले.
बरोबर आहे.
हे आजकाल एका दिवसात जन्माला नाही आले लोक. हे रोजचं खतपाणी आहे, हे वटवृक्ष झालेत, यांचं रोपटं कोणी लावलं ते आरोपी आहेत. संतोष देशमुखला ज्यांनी गळा कापला, संतोष देशमुखचं जे रगत पेले ना संतोष देशमुखचं, ते ते आरोपीच नाही या केसमध्ये.
ज्यांनी
जे मास्टर माइंड
ज्यांनी हा वृत्ती तयार केलं ना त्या
पोहोचवलं.
त्यांना ज्या लोकांनी या लोकांना मोठं केलं.
लोकांना कुठे बोललो आपण? आपण सुशिक्षित असून त्या मुद्द्यावर आजपर्यंत नाही आलो. आणि असे संतोष देशमुख होतच राहणार आहे.
आणि मग तेच म्हणते ना, खरं तर सातपुडा बंगल्यापासून चौकशी व्हायला पाहिजे होती, बरोबर आहे?
मग
कारण कट तिथून शिजलेला आहे तो, कट तिथून शिजलेला आहे.
सीडीआर रिपोर्ट का करत नाही व्हायरल? फोटो केले ना, फोटो का केले? अशांत करायचं होतं, मराठा विरुद्ध इतर समाज करायचा होता, केले फोटो व्हायरल. सीडीआर करा ना. किती मराठ्यांनी फोन केले मॅनेज करायसाठी संतोष देशमुखचा तपास दाखवा ना लोकाला, ते द्या ना चार्जशीट मध्ये. ते लपून ठेवायचं होतं म्हणून तर राजीनामा आज घेतला. काल घेतला असतं ना, काल घेतला असता तर मग दबाव टाकला नसता आला. मॅनेज केलं ना सगळं काही सुटते. अहो ज्या दिवशी त्या चार लोकांना फाशी शिक्षा होईल संतोष देशमुखच्या मारे करायला, तुम्ही आम्हीच फटाके वाजणार आहे. आपण येड्यात निघू,
बरोबर.
येडे आपण येड्यात निघू, हसतील ते घरात बसून. हे जे चार पोर आहेत ना, उद्या कन्फेशन देतील आम्ही मारलं संतोष देशमुखला, वाल्मिक कराड निर्दोष होता. काय होत नसतं. मोर्चे आंदोलन झाले, काही नाही. तुम्हाला सांगतो मी, तपास यंत्रणेवर लक्ष ठेवणार यंत्र यंत्रणाच कोणी समाजाच्या आज जो सत्तेत बसले ते शक्तीचा गैरवापर करतात. मग आपण का नेतृत्व तयार करू शकलो नाही एखादं यशवंतराव चव्हाण सारखं, शंकरराव चव्हाण सारखं? आपल्या आपल्या शिंदे का मराठवाड्यातून एखादा सक्षम नेत्याने पुढे पाठवत आला? आपण असे दारूच्या दुकाना काढणारे पाठवले, आपण बया ठेवणारे पाठवले. तुम्ही काय अपेक्षा करता यांच्याकडून निष्पक्ष चौकशीची? सकाळी नऊ वाजता इथे येऊन बसलो, रात्री दहा वाजता इथं आलो, कोर्टात कोर्ट सोडून आलो, एकटा येऊन बसलो होतो सकाळी नऊ वाजता. अहो झोप लागे ना, शांत बसा वाटतं. संतोष देशमुख मेला म्हणून नाही, त्याला वेदना झाल्या म्हणून दुःख नाहीये. का वाढती ही प्रवृत्ती? उद्या तुम्हाला काही फिरायचंय रस्त्याना, आम्हाला फिरायचं, उद्या आपल्या पिढ्या फिरणार आहे. जातीवाद थोडी पेरायचं आपल्याला. संतोष देशमुख जातीचा म्हणून आहे का? माझ्यासोबत आले चार वकील, चार जातीचे, धनगराचे पोरं आले. जातीवाद करतो का आम्ही?
आणि असं नाही, त्यांचे वंजारी खूप मारलेत ना आधी त्यांनी.
दहा वंजाराच्या पोरांनी धनंजय मुंडेच्या विरोधात पोस्ट टाकलाय, मला टॅग केलं, टाकलेत ना त्यांनी.
शेखवाडी गाव आहे एक अंबाजोगाई तालुक्यामध्ये, अर्धी गाव तिथल्या विधवा बायका आहेत.
कुठे जातीवादावर घेऊन चाललो आपण? कोण नेतंय जातीवादावर? जे बसलेत ना वर ते नेतात. कारण दोन फायदे आहेत. चार शीटवर विश्वासच नाही ठेवावा पहिली गोष्ट, कारण चारच लोक शिक्षा लागतील ना. वाल्मिक कराड किती उशिरा नाही हे केला. वाल्मिक कराड आरोपी दुसऱ्या दिवशी पाहिजे होता. वाल्मिक कराडचा फोन आहे, का केला नाही पोलीसवाल्यांनी? पण पोलीसवाले बी घाबरलेत ना. का घाबरले? कारण शक्तीच तेवढी पाळून बसले ना. अहो ज्यांना खायला दाणे नव्हते घरात, आज ते सोन्याच्या गाड्यात फिरायले, लोक शांत आहेत.
आज त्यांनी माणूस मारला म्हणून काय फरक पडला? त्यांना माहिती आहे ना आमचे सगळे गुन्हे झाकतायत, लोक बोलत नाही म्हणून.
मुलीकडं मुले चार पात्र्याच्या खोलीत राहणार स्कॉर्पिओ घेऊन फिरतो.
कुठून आले एवढे पैसे? काय आपल्यासारखे लोक बोलतच नाही. आणि कोर्ट नाही, कोर्ट निर्णय देतं, न्याय देत नाही. कोर्ट काय करेल पुरावाच नसल्यावर? पुरावा तयार करण्याचं काम तपास यंत्रणेचं राहतं. तपास यंत्रणेवर लोकांना लक्ष ठेवावं लागतं. कोण होतं लक्ष ठेवणार आहे?
तपास यंत्रणाच त्यांनी खरेदी केली ना.
ज्यांनी लक्ष ठेवायला पाहिजे होते ते तर मंत्र्यासोबत चहा पाणी घेत होते.
हा हा
छाती ठोकपणे सांगितलं धनंजय मुंडेंना त्याच दिवशी तत्काळ राजीनामा घ्यायला पाहिजे होता. जर फडणवीस साहेबावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक टक्का जरी संस्कार असता ना, तर धनंजय मुंडेचा त्या क्षणी राजीनामा घेतला असता ज्या क्षणी तो म्हणला छाती ठोकून आहे जवळचा तर आहे. ही शिकवण आहे का संघाची? ही शिकवण आहे संघाची? मारेकऱ्यांना पाठीशी घाला. काय दबाव होता फडणवीस साहेबावर? अजित पवारचा दबाव होता की नको धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला मी सरकारमधून बाहेर पडेल. मग यांना संतोष देशमुखपेक्षा धनंजय मुंडे सरकार महत्वाचा होता का? काय महत्वाचं काय? ज्या क्षणी वाल्मिक कराड माझ्या जवळचा हे धनंजय मुंडे म्हणतो तरी मुख्यमंत्री राजीनामा घेत नाही, मग सरकार एक आहे का?
आज आपण
एका व्यक्तीच्या नियंत्रणात आहे का? मग आपण स्थिर सरकार दिलं का?
नाही, हे फोटो आपण आज पाहतोय.
तुमचं मतदान गेलं ना मग वाया.
हो, हत्येचे फोटो आपण आज पाहतोय. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी तर याच्या अगोदरच बघितले होते ना.
तपास यंत्रणेनं अपडेट दिली नसेल का गृह खात्याला? आणि गृह खात्याचे क्लास वन एवढे I P S officer इथं स्टार लावून फिरतात, त्यांना वाटलं नसेल नसेल का एखाद्याला लवकर आरोपी करावं यांना? सामान्य माणसानं विश्वास कुणावर ठेवा? आज ते फोटो पाहिले तर काय परिस्थिती असेल त्या परिवाराची? हा,
अवघड आहे.
आपल्या लेकराला कोणी चापट मारलेली सहन होत नाही आपल्याला.
अरे कुत्र्याला मारली तर आपण हळूहळू करतो, दगड मारला तर माणूस मारला ना. संतोष देशमुख सोबत ह्या राज्याची अस्मिता मिली तुम्हाला सांग.
खरंय
संतोष देशमुख सोबत ह्या राज्यातले जो सामान्य माणूस माळ घालून जातपात न पाहता एक दुसऱ्याला रामराम करायचं ना, ती भावना मिली आज. अहो धनगराची पोरगी नांदायला चालली तर गावामध्ये शेजारच्या मराठ्याच्या पोरीच्या बयाच्या डोळ्यात पाणी येतं राव. येतं का नाही येतं? ती पाहती की धनगराची पोरगी आहे, दोन घर आहे धनगराच्या गावात, दोन हजार वराड येतं, कोण जेवू घालतो वराडाला?
येतो आणि माणूस की
लेकी बाई सगळ्यांचं सेम
मराठ्याचेच पोरं घालते ना, दलिताचेच पोरं घालते ना, तेच वाढते ना पंक्तीत. कुठं जातीवाद होता महाराष्ट्रात? केलं का कधी मराठा समाजाने जातीवाद? मग काय पेरलं आपण?
नाही केलं.
हे संतोष देशमुखला न्याय मागतो, मग आपण जातीवादी का? म्हणजे कुठे कुठे घेऊन चालली? आणि हे कोण करतंय? हे बसलेले लोक करतात सत्य.
पदावर
जोपर्यंत राजकीय साक्षरता येणार नाही, आज तर परत गेला हातातून. तुम्ही वाल्मिक कराडला सरळ सरळ वाल्मिक कराड तीनशे दोन मध्ये दोषी होता, एक पुरावा दाखवा चार्जशीट
खरंय.
पण त्यांनी मकोका लावला तीनशे दोन मध्येच ना,
वाचा ती चार्जशीट.
नाही नाही,
मकोका तीनशे दोन मध्येच लावला म्हणे ना.
दोन दोनशे गुन्हे लोकांवर मकोकामध्ये.
अगोदरचे गुन्हे
ताई मकोकामध्ये कितीतरी असे आरोपी महाराष्ट्रात ज्यांच्यावर पन्नास पन्नास गुन्हे, सगळ्या गुन्ह्यातून निर्दोषी का? अहो पुरावाच नाही ना.
पुरावा नाही.
ते पुरावा पुरावा विक्री करून घेतात ना, ते खरेदी
पुरावा नष्ट केला त्यांनी.
पुरावा का केला जातो नष्ट?
करून घेतात ना ते.
आणि कोण करतं? आरोपी जेव्हा जामीन मागतो, काय जामीन दिला जात नाही? नको, हा साक्षीदाराला धमक्या देईल, हा साक्षीदाराला प्रलोभन देईल, निष्पक्ष चौकशी होणार नाही. तुम्ही जेलात तर नाही घातला पण मंत्रिमंडळात ठेवलं ना, उलट केलं ना तुम्ही. अरे राजीनामा देऊन त्याला अज्ञातवासात तर ठेवायचं असतं ना चार्जशीट येईपर्यंत, त्याच्यावर नजर कैदेत तर ठेवायचं असतं ना. होते ना कायद्यात, किती किती संज्ञा होत्या कायद्यात, तरी नाही.
बरं आता ऐका ना, ह्याच्यात आपल्याला काय करता येईल दादा?
संभाजीनगर मराठा समाजाचे सगळ्यात मोठं नुकसान करणारे शहर कोणतं असेल तर छत्रपती संभाजीनगर आहे. मराठा समाजाचं आरक्षण हिरवून घेणारं कोणतं शहर असेल तर छत्रपती संभाजीनगर. कुठंच अभिमानानं सांगू नका ही क्रांतीची जागा आहे म्हणून, कुठंच स्वाभिमानानं सांगू नका की इथून मोर्चाची सुरुवात झाली म्हणून सांगू नका कुणाला. ते म्हणते तुम्ही डुप्लिकेट लोक आहे.
सुरुवात झाली पण इथेच सुरुवात झाली पण इथेच फोडला गेला.
अहो महाराष्ट्रातले इतर समाजाचे लोक म्हणते औरंगाबादचे मराठी डुप्लिकेट आहे, खरंच डुप्लिकेट आहे.
अहो त्या दिवशी दहा फोन आले मोर्चा आपला इथला पाहून संतोष देशमुखचा.
मॅनेज होतात, मॅनेज होतात. काय कमावलं आपण?
सगळ्यात जास्त कमी लोक इथं होते.
कमावलं काय आपण?
लाज वाटायसारखी संख्या होती.
आपण आज माणूस पण हरवलं ना. संतोष देशमुखचे फोटो पाहिले करमत नाही. मी एकटा सकाळी नऊ वाजता येऊन बसलो.
संभाजीनगर जागे व्हायला गरजेचं आहे. आणि झोप नाही.
का का मी तिकडे काहीतरी करली, जर शांतीत बसलो तिथं बसलो तर बरं वाटतं.
कंडिशन आहे ती आजची.
आम्ही झोपलो नाही रात्री तीन तीन वाजेपर्यंत.
आज त्यांच्यावर वेळ आहे, उद्या आपल्यावर पण येईल.
तुम्ही आज घरी जाताल हे विसरून जाताल. तीन चार वर्षांनी चार सीटचा निकाल येईल, निकाल लागल, हे चार लोक आरोपी ठरतील, वाल्मिक कराड सुटून जाईल. मग काय करताल? आणि त्या दिवशी परत धनंजय मुंडे मंत्री असला तर परत ते हे ते त्यांचं चालूच करते.
हो तो राहणारच आहे. आता हे फक्त नाटक आहे. आता नाही का संजय राठोड सहा महिन्यासाठी काढून राजीनामा घेतला, आता हे मंत्रिपदावर आहे. हे काय?
मला एक सरळ सांगा, तीन संतोष देशमुखच्या हत्येन किती दिवस झाले हो?
हा तीन महिने होत आले.
राजीनामा घेऊन साधा दबाव कशाचा एवढा? आम्ही हे नाही म्हणत एका माणसाच खून झाला, अहो रोज दहा खून होते शहरात. हो ते ठीक आहे, संतोष देशमुखचा बी झाला ना, ठीक आहे. यांचं म्हणणं आहे ना तो व्यवहार होता, ठीक आहे, मग मारा ना त्याला.
एवढ्या छिन्न विछिन्न पद्धती
तुमच्या मनात असा काय द्वेष आहे हो की तुम्ही त्याच्या तोंडात मुतले? तुमच्या मनात असा काय द्वेष आहे की तुम्हाला त्याचा एकदम जीव घ्यावा नाही वाटला? औरंगजेबाला वाटलं की संभाजी महाराज एकदाच मुंडकं काप मारू शकत होता ना, एका क्षणात मारू शकत होता ना औरंगजेब, पण त्याला त्रास वेदना पाहायच्या होत्या ना संभाजी महाराजांच्या. त्याची वेदना पाहण्याची वृत्ती ना ती कोणी जन्माला घातली? त्या सत्तेत बसलेले लोक,
खरंच आहे.
ती लोक आरोपी आहेत.
आज तेच झालं ना. आज सुद्धा त्याला संतोष देशमुखला तळतळून मारलंय.
काढा ना सीडीआर, वाल्मिक कराडचा सीडीआर पब्लिश करा, यांचा ते याचा सीडीआर काढा ना, कॉल डिटेल्स रिपोर्ट काढा ना,
व्हिडिओ का ते व्हिडिओ का नाही ते मी तेच तर म्हणते ना. मग
सगळ्या सांगा ना. सांग कोणी कोणी फोन केले, कुठं कुठं रपलपले आरोपी पुण्याला, लोक नाही का आरोपी ते?
तो वाय बसे कोण आहे त्यांनी सांभाळले हा.
अहो महाराष्ट्र महाराष्ट्रानं हळहळ केलेली घटना आहे, महाराष्ट्रानं हळहळ केलेली घटना. काय केलं हो आपण? बीडमध्ये स्त्री भ्रूण हत्येचं वीर भरून अर्भक सापडले, विसरले ना लोक.
परळीला परळीला सरस्वती मुंडे.
जेलच्या चाव्या घेऊन बसतात जेलमध्ये दरवाजाच्या, घरन जेल काय वेगळं आहे त्यांना? रात्री बाहेर फिरायचं आणि दिवसातीच जाऊन बसायचं. ही परिस्थिती आहे. आज चार्जशीट इतकी वीक आहे ताई, काय तपासावर विश्वास ठेवावा होता? ज्याला आरोपी करायला पाहिजे तो मंत्रीवर बसला.
उद्या हो, वकिलांचं उद्या आमचं.
तुम्ही अनाउन्समेंट करा.
उद्याच आता मिटिंग आहे जिल्हा वकील संघात, अनाउन्समेंट नाही करता येणार. वकील संघाची परवानगी अध्यक्ष आणि सचिवचा अनाउन्स करेल.
सारे वकील घेऊन टाका.
आमचा आता दोन दिवसापूर्वी शिवजयंतीचा कार्यक्रम अकरा वर्षापासून होतो.